सर्वसामान्यांना मोठा दिलासा देणारी ही बातमी आहे. घरगुती वापरातील गॅस दरवाढी संदर्भात ही महत्त्वाची अपडेट आहे. आता ही महत्त्वाची अपडेट काय आहे ते आपण जाणून घेऊयात. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. अशाच अपडेटसाठी तुम्ही चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घेऊ शकता. इंधन दरवाढी संदर्भात केंद्र शासन आणि इंधन उत्पादन कंपन्यांकडून निर्धारित केल्या जाणाऱ्या दरांचा आलेख गेल्या काही काळापासून चढत्या क्रमातच पाहायला मिळाला. प्रामुख्याने व्यावसायिक वापरातील गॅस सिलेंडरचे दरसुद्धा काही फरकानं वाढले, तर त्यात किरकोळ घटही नोंदवण्यात आली. मात्र सर्वसामान्यांना दिलासा देत शासनानं घरगुती वापरासाठीच्या स्वयंपाकांसाठी वापरल्या जाणाऱ्या LPG gas दरवाढ केलेली नाही. युद्धजन्य परिस्थिती तसेच अमेरिकेची आयात शुल्क संदर्भात निर्धारित केली जाणारी आणि सातत्याने बदलणारी नवनवीन धोरणं पाहता जागतिक स्तरावर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळणारे ते अस्थैर्य, ज्याचा थेट परिणाम इंधन दरवाढीवर होताना दिसत आहे. मात्र LPGचे दर जसेच्या तसे असल्याचे स्पष्ट होत आहे. परंतु त्याचबरोबर आता LPGचे दर जे आहेत ते मोठ्या प्रमाणात त्यामध्ये घसरण होणार आहे. सामान्य वर्गाला केंद्रस्थानी ठेवत त्यांना महागाईच्या झळा पोहोचू न देण्याचा प्रयत्न सरकारनं अतिशय प्रयत्नपूर्वक घरगुती LPGच्या किमती नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्यक्षात हे दर सौदी अरेबियाच्या घरगुती LPGपेक्षा कमी असल्याचं सांगण्यात येत आहे आणि ते कमी होणारच आहेत. गेल्या 15 महिन्यात LPG गॅसची किंमत वाढवूनही कंपन्यांनी कोट्यवधी रुपयांचा तोटा सहन करत LPG gas ग्राहकांना मात्र या सिलेंडरची कमी दरात विक्री केली आहे. कंपन्यांनी सोसलेल्या या नुकसानाची भरपाई म्हणून केंद्र शासन आता हात पुढे केलेले आहे. प्राथमिक माहितीनुसार सरकार सार्वजनिक क्षेत्रातील तेल कंपन्यांना अर्थात इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्तान पेट्रोलियम यांना कोट्यवधीचं अनुदान देण्याच्या तयारीत असल्याचं म्हटलं जात आहे. म्हणजेच आता LPG gas जो आहे तो त्याच्यामध्ये अत्यंत घट म्हणजे त्यांची जी किंमत आहे कमी होणार आहे. केंद्राकडून या कंपन्यांना साधारण 30,000 ते 35,000 कोटीचं अनुदान दिलं जाणार असून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हवाल्यानं सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. सध्याच्या घडीला हा कोट्यवधींचा तोटा आणि त्याची प्रत्यक्ष भरपाई कशी करायची याचं गणितावर अर्थ मंत्रालयाकडून काम सुरू असून तेल कंपन्यांचं नुकसान भरून काढण्याचा मुद्दा इथं केंद्रस्थानी ठेवण्यात आलेला आहे. दरम्यान एप्रिल महिन्यात पेट्रोल डिझेलवरील उत्पादन शुल्क वाढवून सरकारने 32,000 कोटी रुपयांचा अतिरिक्त महसूल उभारला आहे, ज्यामुळे LPGचे दर कमी ठेवल्यानं झालेल्या नुकसानाची भरपाई करण्यासाठी मंत्रालयात या अतिरिक्त महसुलाचा वापर करू शकते असाही अंदाज वर्तवण्यात येणार आहे.
म्हणजेच की LPG gas घरगुती कामासाठी ज्या भगिनी वापरतात ते आता त्याच्यामध्ये मोठी घसरण होणार आहे, म्हणजे त्याच्या किमती जे आहेत ते खूप कमी होणार आहेत. तर असं हे संपूर्ण प्रकरण होतं. अशाच अपडेटसाठी आणि पुढील अपडेट माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता.